जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा येथील पर्यटक सुखरूप मायदेशी परतणार, सुरगाणा शहरातील नेपाळला गेलेले पर्यटक सुखरूप माघारी. सुरगाणा शहरातील 17 पर्यटक नेपाळ देशात सहलीनिमित्ताने फिरायला निघाले होते, 5 सप्टेंबर रोजी मुंबईहून विमानाने प्रयागराजला पोहोचले, त्यानंतर 6 सप्टेंबरला अयोध्यातील राममंदिरात दर्शन घेऊन ते एका खाजगी ट्रम्पो ट्रॅव्हल्सने नेपाळला जाण्यासाठी सनोली बॉर्डरवरून निघाले, ते पोखरा येथे 7 सप्टेंबर रोजी पोहोचवले, 8 तारखेला मनोकामना देवीचे दर्शन घेऊन पुढे काठमांडूमार्गे पशुपतीनाथ व जनकपुरी कडे निघाले असता सैनिकांनी अडवून माघारी जाण्याचे सांगितले, रस्त्यांमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात आंदोलकांचा सामना करावा लागला, कुठलेही हॉटेलस व दुकाने उघडे नसल्याने 2 दिवस त्यांना गाडीतच कडक उपवास सहन करावा लागला, नेपाळमध्ये हातोंडा गावातील स्थानिक नागरिकांनी चहा व नाश्ता खाऊ घातला, 2 दिवस सलग गाडीतच बसून राहिले, ना जेवण ना चहापाणी अशा परिस्थितीचा सामना करीत आज अखेर सप्टेंबर 10 रोजी काठमांडूवरून नेपाळ व बिहार रकसौल येथील सीमारेषेवर रात्री 7 वाजेच्या सुमारास मायदेशी सुखरूप परतले आहेत, भारतात प्रवेश करतेवेळी रकसौल येथे सैनिकांनी बॉर्डरवर खूप सहकार्य केले, यामध्ये 9 महिला, 1 मुलगी, 7 पुरुषांचा समावेश आहे, सुरगाणा शहरातील नगरसेवक भगवान आहेर, हरणावती आहेर, रामभाऊ गावित, सुरेखा गावित, ओमकार धूम, सविता धूम, मंगला गायवन, राधाबाई पवार, प्रशांत अहिरे, कीर्ती अहिरे, दीपक खरोटे, शीतल खरोटे, भास्कर झिरवाळ, मीराबाई झिरवाळ, विनायक भोये, सुरेखा भोये, लहान मुलगी भुवन्या झिरवाळ आदी पर्यटकांचा समावेश आहे, आम्ही नेपाळला सहलीनिमित्ताने गेलो होतो, 9 तारखेला काठमांडू येथे पोहोचलो असता आम्हाला सैनिकांनी माघारी परतण्यास सांगितले, आम्ही मोबाईलचे सिम न बदलून घेतल्यामुळे मोबाईल संपर्क होत नव्हता, काठमांडूमध्ये पोहोचलो असता तेथे झालेले जाळपोळ, रस्त्यावर पेटत असलेल्या गाड्या, जळत असलेले 5 स्टार हॉटेल पाहून घाबरलो, 2 दिवस अन्न पाणी न घेता उपाशीपोटी राहावे लागले, सुदैवाने कोणत्याही प्रकारची आपत्ती न येता सुखरूप आम्ही 12 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत सुरगाणा येथे सुखरूप पोहोचणार आहोत, असल्याची प्रतिक्रिया सुरगाणा येथील नगरसेवक भगवान आहेर यांनी दिली आहे, सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.